Avinas Chaudante यांनी वेगळ्या पद्धतीनं साजरा केला वाढदिवस. रुग्णालय व मूकबधीर शाळेत फळवाटप उपक्रम राबविला. मुदखेड शहर युवक काँग्रेसकडून राबविला सामाजिक उपक्रम. मुदखेड शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष Avinas Chaudante यांनी आपला वाढदिवस सामाजिक जाणीवेतून वेगळ्या पद्धतीनं साजरा केला आहे. वाढदिवसानिमित्त मुदखेड ग्रामीण रुग्णालयात दाखल रुग्णांना फळाचे वाटप तसेच मूकबधीर शाळेत विद्यार्थ्यांना फळे आणि बिस्किट पॅकेट्स वाटण्यात आले. यासोबतच मुदखेड रेल्वे स्थानक परिसरातील गरजू नागरिकांनाही फळांचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमाला मुदखेड काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष कैलासअण्णा गोडसे, माजी उपनगराध्यक्ष करीम खानसाब, युवक शहराध्यक्ष मुजीब पठाण, शिवानंद देवक, जनार्दन क्षीरसागर, अमोल चौंदते, आकाश सोनटक्के, ऋषिकेश चौंदते, किशोर मांडे, अरुण चौंदते, गोटू क्षीरसागर, स्वप्नील हनुमंते, सचिन चौंदते, पंडित झगडे, शिलवंत डोंगरे, संघर्ष चौंदते, राजरत्न क्षीरसागर, हिरामन चौंदते, सिद्धार्थ चौंदते, संजय वाकेफोड, यशवंत रणखांबे, रोहित झगडे आदी मान्यवर उपस्थित होते. Avinas Chaudante यांनी मोठ्या पार्टीऐवजी सामाजिक जाणीवेतून वाढदिवस साजरा करून समाजापुढे वेगळा आदर्श ठेवला आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी सौरभ चौंदते, Adhunik Kesari, Mudkhed.